ज्या भाताची साळ काळ्या रंगाची असते आणि जो तांदूळ आतून लाल असतो, जो तांदूळ अनारशांसाठी एकदम बेस्ट असतो आणि दुधातून जर खाल्ला तर एकदम जगात भारी, त्या तांदळाला काळभात म्हणतात. आणि हा नव्वद दिवसामध्ये तांदूळ येतो. तुम्हाला दिसतंय आमच्या शेतामध्ये हा तांदूळ तयार झालेला आहे आणि आता याची दोन तीन दिवसामध्ये आम्ही काढणी करू. आमचा जो जिल्हा आहे सातारा जिल्हा, त्याच्यामध्ये जावळी तालुका आणि जावळी तालुक्यामध्ये बिभवी गावात आम्ही हा त- भात ह्या वर्षी लावला आहे. हे बियाणे या भागातून जवळजवळ ऑलमोस्ट लुप्त झालं आहे, पण एक किंवा दोन का होईना आपल्याला ज्या भाताच्या जाती कन्झर्व करता येतील ते आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. ह्या भाताची जी पेज असते ती सगळ्यात भारी असते. ज्यांना रक्ताच्या काही समस्या असतात किंवा आमच्या भागामध्ये गर्भवतींना याची पेज प्रामुख्याने दिली जाते आणि हा भात खरंच खूप चांगला आहे. आपल्याकडे कमी दिवसांमध्ये येणारा जो भात होता तो हो- ही जात आहे आणि आता आम्ही पुढच्या वर्षी आजूबाजूच्या शेतकऱ्यांना ह्या भाताचं बियाणं देऊन हा भात करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघूयात, हा भात खूप चांगला येईल आणि आपण आपल्या वेबसाईटवर विक्रीसाठी सुद्धा ठेवणार आहोत. जर तुम्हाला अजून काही आपल्या भाताच्या जातींबद्दल बघायचं असेल तर W W W dot P I P agro dot com याच्यावर तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि जुन्या भाताच्या जातीची चव घेऊ शकता, कारण आत्ता जो भात आपण खातोय तो चोथा आहे, भात नाही आहे. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.